नमस्कार मित्रांनो, 3R Family 26 या यूट्यूब चॅनलला तुमचं सहर्ष स्वागत आहे. आज आम्ही आलो आहे ते मावशीकडे. संध्याकाळचे 7 वाजले आहेत आणि मावशी आमची एकदम अशी छान अशी मालपोहे बनवते, ते आज आम्ही खाणार आहोत. आणि 3R family आम्ही आलो आहे मावशीकडे, तर बघूया आपण मालपोहे कशा पद्धतीने बनवले जातात ते. मावशी आणि तिची मुलगी प्रचिती.
नमस्कार.
तर बघूया आपण आता मालपोहे कशा पद्धतीने बनवले जातात ते. मावशी बनवणार आहे आणि ते आपण बघूया.
मंडळी, कसे आहात? मी आज आहे ना मालपोहे बनवणार आहे, तर तुम्ही बघून घ्या कसे बनवते ते. जर काय चुकलं असेल तर तुम्ही समजून घ्या आणि चुकलेलं असेल तर कमेंटमध्ये मला सांगा पण तुम्ही. पण एक भांडं घेतोय, त्यामध्ये गूळ घेतोय आपण. एक वाट माझ्याकडे सामान काय आहे, एक वाटी गव्हाचं पीठ, त्याच्यापेक्षा थोडासा कमी आपण गूळ घेतलेला आहे आणि थोडी वेलची आणि थोडंसं चवीपुरतं मीठ, बस एवढंच सामान आहे आपल्याकडे. तर आता आपल्याला पहिलं काय करायचं आहे की पहिलं आपल्याला गूळ पाण्यामध्ये भिजत घालून ठेवायचं आहे तो विरघळेपर्यंत. मग आपण थोडा वेळ आपण पाणी थोडं 1.5 ग्लास पाणी याच्यामध्ये घालून गूळ विरघळून घेऊया आपण, ठीक आहे. तर हा गूळ आहे ना आपल्याला पूर्ण वितळवून घ्यायचा आहे. आता बघा हे गूळ आहे ना वितळवून झालेलं आहे पूर्ण. तर आपण आता हा पूर्ण गाळून घेऊया, कारण गुळामध्ये कधी कधी कचरा पण असतो ना, मग आपण हे गाळून घेऊया. हे गुळाचं पाणी यामध्ये ओतून आपल्याला याच्यामध्ये हे पीठ मिक्स करायचं आहे. आधी थोडं घेऊन घेऊन बघूया.
आता हे बघा, मिश्रण आपलं तयार झालं आहे. तर आता आपण त्यामध्ये ना थोडंसं चवीपुरतं मीठ घालायचं, फक्त चवीपुरतं, आणि 1 चमचा आपली वेलची पावडर. आणि जर तुम्हाला का हळद पाहिजे असेल, पिवळा पाहिजे असेल हळदीचा, तर तुम्ही ती हळद घालू शकता. आम्ही हळद नाही घालत आहे, आम्ही फक्त गव्हाच्या पिठामध्ये असंच करतो. आणि हे का लगेच करायचं, त्याला काही ठेवायचं नाही. तुम्ही ठेवू पण शकता, पण लगेच पण होतं हे. तर आता आपण आहे ना तवा ठेवूया त्यावर, गरम करत गरम करूया. तोपर्यंत हे ढवळून घेऊया व्यवस्थित. आहे. तेल चांगलं तापवून घ्यायचंय. हे ना खोलगट तव्यामध्येच घ्यायला पाहिजे. खोलगट कढई असेल तर, तुमच्याजवळ कढई असेल तर तुम्ही कढईमध्ये घ्या, किंवा तवा खोलगट असेल तर तव्यामध्ये घ्या तुम्ही, कारण हे खोलगट तव्यामध्येच होणार हे. तर मंडळी, आपलं तेल बघा चांगलं तापलेलं आहे. तर आता आपण गॅस बारीक ठेवले, मीडियम गॅस ठेवलेला आहे. आता काय करायचंय आपल्याला ना, ही टीप मेन महत्वाची आहे. तर आता ना हा आपण अशा डाळीचा चमचा असतो ना तो घ्यायचा आणि असा भरून ना याच्यामध्ये असाच टाकायचा. तो आपण गोल गोल फिरवायचा नाही, बस एकाच जागेवरून ओतत जायचं आणि ते वर येईपर्यंत आहे ना तसंच राहायचं, आपण हलवायचं नाही त्याला जराही.
तर हा आहे ना एका बाजूने आपला झालेला आहे. आपण आता ही बाजू पलटून घेऊया. हे बघा कसं वर आलंय, फुगलाय ना आपला हा चांगला मालपोवा. तर आता दुसऱ्या बाजूने आपण शेकून घेऊया त्याला. असा हा आपला बारीक गॅसवरच, मध्यम गॅसवरच आपल्याला तळायचा आहे हा मालपोवा. तर मंडळी, हा मालपोवा झालेला आहे. तर मी हा त्याला आता काढून घेत आहे. तर आपण अजून एक दुसरा टाकून बघूया. हा, तर आता आपण याला दुसऱ्या बाजूने पण पलटून घेऊया. तर मंडळी, हा आपण आता काढतोय. हा आपण झालाय आपला. असे आता मी करून घेते आणि मग तुम्हाला परत दाखवते.
आणि आपले आता मालपोहे कंप्लीट झालेले आहेत.
शेवटचा आहे,
बघा, आता आम्ही बसणार आहे खायला.
या तुम्ही पण.
तुम्ही पण या आणि कसे झाले ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्ही पण ट्राय करून बघा.
तर आपले मालपोहे पूर्ण करून झालेले आहेत. तर आता आपण खायला बसूया, कसे झाले ते बघूया आपण. चला.
चला या, तुम्ही खायला या हा.
या म्हणजे तुम्ही पण खायला. चालू केले आम्ही खायला गरम गरम.
चांगले आहेत खूप. खरंच छान झाले. तर मंडळी, तुम्ही या खायला आणि कसे तुम्ही पण करून बघा आणि आम्हाला सांगा कसे झाले ते. ठीक आहे.
नमस्कार मंडळी, धन्यवाद.
बाय बाय.